हनुमान जयंतीनिमित्त नांदुरा शहरात भक्तिमय उत्सव, सार्वजनिक हनुमान मंदिरात महाप्रसादाचं आयोजन. संपूर्ण देशभरात भक्तिभावानं साजरी होणारी हनुमान जयंती नांदुरा शहरातही मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं साजरी करण्यात आली. विशेषतः सार्वजनिक हनुमान मंदिर वार्ड नंबर 2 इथं भक्तांसाठी महाप्रसादाचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या पवित्र दिवशी पहाटेपासूनच मंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत दर्शन घेतलं, तर लहानग्यांनीही उत्साहाने सहभाग नोंदवला. श्री हनुमानाच्या दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्या होत्या. दर्शनानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सार्वजनिक हनुमान मंदिर हे नांदुराच्या वार्ड क्रमांक 2 मधील श्रद्धास्थळ असून वर्षभर इथं भक्तांची वर्दळ असते. मात्र हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरात विशेष भक्तिमय वातावरण निर्माण होतं. यावर्षीचं आयोजन देखील याचं उत्तम उदाहरण ठरलं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर समिती व स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठं योगदान दिलं. त्यांच्या परिश्रमामुळेच हा धार्मिक सोहळा अतिशय सुंदर आणि शिस्तबद्धरित्या पार पडला. हनुमान जयंतीनिमित्त नांदुरा शहरातील भक्तांना एकत्र येण्याची आणि धार्मिक वातावरणाचा अनुभव घेण्याची संधी मिळाल्यानं सर्वत्र समाधान व्यक्त केलं जात आहे.